एक तुम्हाला सांगायचं की तुमचे खूप खूप धन्यवाद की माझे एक हजार सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहेत. लवकरच झाले असते, परंतु माग व्हिडिओ टाकले किंवा आपला मोबाईल बी स खराब झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ टाकले नव्हते. तर तुमच्या मनापासून धन्यवाद की तुम्ही एक हजार सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाल्यामुळे. आणि असेच रे नवनवीन व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत राहील. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आहे. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ आले नाही, तुम्हाला वाटत असेल आपले व्हिडिओ नेमकं काय झालं. तर मित्रांनो, झालं काही नाही, आपल्या मोबाईलचा डिस्प्ले हा फुटल्यामुळे आपण आपले व्हिडिओ बनवू शकलो नाही. परंतु आता आपण मोबाईल रिपेअर करून आपण आता हा व्हिडिओ बनवत आहे. आता आपण आज आपण हवामान अंदाज देणार आहे, जेणेकरून तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू बघितलं की पाऊस तेवीस म्हणजे एकवीस आपला चोवीस तारखेपासून सांगितलेला आहे, परंतु वातावरण बी तसं झालेलं आहे. मग एकवीस तारखेच्या जरा वातावरण आपण बघितलं तर गरमट वातावरण होतं आणि ऊन जास्त पडत असल्यामुळे पाऊस यायचा अंदाज पण होता. आता आता आज आपली समजा तेवीस तारीख आहे, वातावरण बी तयार होत आहे. असं आभाळ तुम्हाला मागं दिसत असेल, आभाळ पण दिसतंय, तयार होतंय, परंतु पाऊस काही पडेना. शेतकरी हे व्याकुळ होऊ लागलेले आहे. मक्काला ऊन काही काही टकलं म्हणा किंवा काही काही मागच्या मक्का आहे त्या ऊन धरायला लागले. आता हे आभाळ बघू शकता की आभाळ या म्हणा तसं दिसतंय, परंतु पाऊस काही येईना, अधूनमधून सरी येत आहे. परंतु मी समजा हवामान खाता असं सांगतोय की चोवीस तारखेपासून पाऊस पाऊस हा सक्रिय होऊ शकतो चोवीस ते आठ तारखेपर्यंत, जेणेकरून शेतकऱ्यांना काळजी घेण्याची गरज नाही. परंतु काय होतंय, हवामान हा पुरं महाराष्ट्राचा असतं, आपल्या भागातलं नसल्यामुळे अंदाज असतो आणि अंदाज सांगितल्यामुळे आपल्याला आपण त्याच्यामध्ये आपण भ्रमित पडत असतो. परंतु काय होतंय, पंजाब डख यांचा अंदाज पण खरा ठरतोय. आपल्याला मागच सांगितलं होतं की पाऊस जा येणार आहे, तर तशा प्रकारे पडला पण आहे. आता तुम्ही बघू शकता की मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतोय, पहिल्याच पावसामध्ये आमच्या इकडं काय कसं नदी भरली होती. तर मित्रांनो बघू शकता की पहिल्याच पावसामध्ये ही आमच्या खारी नावाची नदी आहे, तर ही भरली होती. ही म्हणजे मे महिन्याच्या मध्ये समजा वर्ल्ड रेकॉर्ड पहिल्याच वेळेस अशी भरली होती मे महिन्यामध्ये, नाही तर ही नदी कधी मे महिन्यात भरलेलीच नाही. मे महिन्यात पाऊस पडायचा अधूनमधून, परंतु नदी कधी अशी एवढी गच्च भरलेली नव्हती. परंतु आता ही नदी तुम्ही बघू शकता अशी पूर्णपणे भरलेली आहे आणि हिला तवाच पूर येतो. विषय असा आहे की जमीन ह्या माथ्याची तुम्ही बघू शकता, माथ्याची जमीन असल्यामुळे ह्या तवाच या नदीला पाणी येतं आणि ही नदी हिला आपलं बजाजच्या बजाज प्रकल्पानुसार इथं केटी बनवली आहे आणि खोदकाम केल्यामुळे हिला खोलीकरण झालेलं आहे ना. ती नदी अशी रुंद होती, परंतु आता चांगल्या प्रकारे याच्यात पाणी साठा उपलब्ध आहे केटीमध्ये. अशाच दोन केट्या अजून पुढं आहे, मागं केट्या झालेल्या नाही शेतकऱ्यांनी होऊन दिलेले नसल्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस नक्की येणार आहे, तरी तुम्ही पिकाला पाणी भरू नका, जेणेकरून तुम्हाला तर तुम्ही पिकाला पाणी भरू नका, जेणेकरून तुम्हाला पाणी देण्याची आवश्यकता नाही. परंतु मक्काला ह्या पिकाला जर पा पाऊस जरा नाही आला, आता अंदाज आहे सांगितलं नस आल्यामुळे म्हणजे हा अंदाज तुम्ही आपण सांगितला, परंतु पाऊस नाही आला तर मक्काला हा फटका बसन, जेणेकरून आता पीक विमा बी आपण भरतोय, परंतु पीक विमा आपल्याला नुकसान म्हणजे आपण आपली मक्का जर अशी पाण्याच्या तडाख्यात सापडली किंवा आपल्याला फटका बसला मक्काला, तर पीक विमा मला नाही वाटत भेटत म्हणून, काहून की हा पीक विमा फक्त तुमचा जेव्हा काढणीच्या टायमाला मक्काचं नुकसान होईल तेव्हाच तुम्हाला हा पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला नसेल तर भरून घ्या, जेणेकरून काय होतंय की परत परत आपल्याला म्हणायला राहणार नाही की पीक विमा आपण भरलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या रेग्युलरप्रमाणे आपले व्हिडिओ येत राहील, जेणेकरून चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक तुम्हाला सांगायचं की तुमचे खूप खूप धन्यवाद की माझे एक हजार सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहेत. लवकरच झाले असते, परंतु माग व्हिडिओ टाकले किंवा आपला मोबाईल बी स खराब झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ टाकले नव्हते. तर तुमच्या मनापासून धन्यवाद की तुम्ही एक हजार सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाल्यामुळे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत राहील. धन्यवाद.